नमस्ते. आज आपण जमिनीच्या नोंदींबद्दल एका महत्त्वाच्या नियमाबद्दल बोलणार आहोत. जेव्हा तुम्ही एखादी जमीन खरेदी करता किंवा ती तुमच्या नावावर करता, तेव्हा ती नोंदणी, रजिस्ट्रेशन करावी लागते. पण ही माहिती पुढे कशी जाते? महाराष्ट्र जमीन महसूल नियमांमधील कलम तेहतीस नुसार जेव्हा तुम्ही एखादे जमीन खरेदी किंवा विक्रीचे दस्तऐवज नोंदणी करता, तेव्हा नोंदणी अधिकारी, रजिस्टरिंग ऑफिसर एक फॉर्म तयार करतात. हा फॉर्म तलाठी आणि तहसीलदार यांना पाठवला जातो. माहिती मिळाल्यानंतर तलाठी ती त्यांच्या दप्तरी म्हणजेच फेरफार नोंदींमध्ये, म्युटेशन एंट्रीज नोंद करतात. हे सर्व फॉर्म सोळामध्ये नमूद केल्याप्रमाणे केले जाते. अशा प्रकारे नोंदणी कार्यालयातून थेट तलाठी आणि तहसीलदारांपर्यंत माहिती पोहोचते. यामुळे जमिनीच्या नोंदी अद्ययावत राहतात आणि कोणताही गैरव्यवहार टाळता येतो. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? असेच कायदेशीर आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.